गोरगरिबांसाठी धडपडणारे समाजसेवक, देवासारखे डॉक्टर, डॉ.राजकुमार वाघमोडे नेहमी समाजकार्यात अग्रेसर आणि वेगवेगळ्या माध्यमातून समाजासाठी नेहमी धडपड करत ते वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असतात. समाजासाठी ब्लड कॅम्प, मोफत नेत्र तपासणी, आरोग्य शिबिर, वयोवृद्ध व्यक्तींसाठी विशेष कार्य नेहमी करत असतात. तसेच फ्री रुग्णवाहिका, वृद्ध व्यक्तींसाठी घरपोच विनामूल्य उपचार करणे, स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या हॉस्पिटल कार्ड धारकांचे 50% सवलतीमध्ये फ्री सेवा उपचार करणे असेच बऱ्याच गोष्टींचा अंदाज घेऊन बऱ्याच नामांकित गणपती मंडळांनी सर डॉ.राजकुमार वाघमोडे यांचं शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार सन्मान करण्यात आला. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.